गोड गोड बोलून काय उपयोग आहे? ते लगेच कळत कितीक जीव आहे आणि कितीक नाही. बसली 12 वाजस्तवर तिथं पाणी भरीत. हा, तिच्या आईने तिने पार मला मारणी घातलंय. आई कान भरीत तिने लेक ऐकायला. अरे रोज 12 वाजता ते जेवायला, जनावराला घासन मला घासाची भाजी. चांगलं चालवलंय तुम्ही. नाही नाही, ती ना ती नाटकच आहे तिची. ती बोला ती गुलू गुलू काही टायमाला आणि चांगले येन तुमच्यात माझा जीव येन, माझ्यात तुमचा जीव येन, आमकन तमकन फलान. हा, आता तिचा जीव किती घे मी पाहतो, जरा परीक्षाच घ्यावा लागते मला. माऊली म्हणते तिचा जीव किती घे मी लगेच ओळखू शकते, पण माझ्याकडे पैन का ती?
काय झालं? ए बाई, यांना मी धरलं तर मला करंट बसल. हा? तिथं करंट राहतं माहिती नाही का तुम्हाला?
हा, लय करंट होता आणि त्या करंट पेक्षा याचा झटका ठोक्या जादा बसला मला, ते तरी कमी बसला. अरे तुला काही अक्कल बिक्कल आहे का नाही का रे?
अहो मी म्हणलं मी तर
लय बोल बच्चन आणती का?
काय
लय जीव आहे माझा, लय जीव आहे.
मग जीव होता म्हणून तर सोडलं ना.
ते नाटक केलं मी, नाटक पाहायचं का तुला? लाव हात.
अहो, मी लावे ना बाई हात.
अरे नाटक केलं मी, हे पाय जीव पायासाठी पाय हाय का करंट पाय. हा? मुस्कट फोडावा मला म्हणती मा लय जीव आहे तुमच्यात. पाहिला जीव किती आहे बाई, पाहिला.
हा.
हा, असं एवढा असं नवऱ्याची टाकले करून मरायला लागल्यावर कोणाचं डोकं नाही चालत. डायरेक्ट जीव असला तर जाऊन धरतेत. आणि इकडे डोकं चालू राहिली इंजिनिअरिंग.
हा. अहो
बांबू आणला, बांबूच्या धोपट्या टाकल्या दोन चार मायावर. हा, काय जीव आहे रे तो?
तुम्हाला वाचलं ना पण.
हा, वाचवलं का? खरं खर्ची टाकलं होतं का? वाचवलं तुम्हाला?
मला वाटलं खरं खरचे टाकलेत म्हणून.
हा, खरं खर्चीत कायची वाट पाहू राहिली तू? हा, मरावा म्हणशील नाहीतरी तो जीवच नाही.
किती लांबून पळत आले तुम्ही टाकले तर.
हे तो नाटक ऐकलेत ना, लय जीव आहे मा तुमच्यात, लय जीव, लय जीव.
हा. हा.
सात जन्म आपण संग राहू. हा, काहीतरी बांगडे बिंगड्या भरल्या, साडी बिडी घेतली का तेवढ्या पुरता लगेच जीव येतोय.
हा.
हा, आणि आता तो आई आल्यापासून मला 12 वाजता भाकरी येतात. 12 वाजता.
12 वाजता
त्या जनावराला तरी बिचारायला मुख्य चित्रपटाला 8 वाजता चारा पडू राहिलाय.
आशीर्वाद देते ते मग.
हा, तेवढा तू आशीर्वाद घे, पण मग तळतळाट घेऊ राहिली तू.
ताट सकाळी खातात ना शिळी पाकी.
हा, अरे तू आई कान भरती, मी का आता डायरेक्ट बोलतो. हा, मला डायरेक्ट कळालंच आता.
हा. नाही आईचतल्या कडे काय का तुम्हाला?
तू ऐकतोय कान भरती, तू आल्यापासूनच तू ये ना मला 12 वाजता हे सूर्यनारायण पार वर येऊ राहिलेत आणि मग मला भाकर भेटू राहिली.
हा. हा, तुम्हाला भाकर मग भेटवली. उठल्या उठल्या तोंड धुतलं पहिलं खाऊन घ्यायचं.
हा, माझ्या डोळ्यावर अशा अंधाऱ्या अंधाऱ्या येऊ राहिल्यात. झोपातून उठल्यावर मला लवकर सुचत नाही, दिसत नाही. कमून का अशक्तपणा शरीरात झालाय.
हा. हा, लय अशक्तपणा आलाय तुम्हाला.
हा, स्वतः बरोबर गिळतात.
उठायचं 9 वाजता.
आणि पहिलं तू आई नव्हती तर लग्नाला झाले 7-8 वर्ष.
हा.
मला कसं रे सकाळी सकाळी चहा चपाती देत होती, काही का ना मिरची काही का देत होती.
हा.
हा चला हो जेवून घ्या, चला हो.
राहत होत तेव्हा घरात.
आणि आता आई आल्यापासून 12, 12:30, 13, 13 नाही, 13 नाही देईन मुस्कळीत.
13 वाजत आहेत का?
हा असं माझ्या पुढे वाढव बोलत नको जाऊ.
तुम्हीच बोलले ना.
हा मग जातो शब्द माणसाकडून चिरकल्यावर, तेवढा शब्द धरायला लय पक्की.
लय चिरकू राहिले ना.
तो झालाय त्या स्कूटी गाडीवनी, ते चार्जिंग वरची, आवाज नाही करायचा काही नाही, एकदम शांत, लय म्हणजे सज्जन.
हा.
आणि मग हळू तिनगी टाकून द्यायची, म्हणजे इकडे राजदूत पेटती फट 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 फट.
काय तरी टाकली.
मग लोकाला तिचा आवाज दिसतो, म्हणजे मी आरडायला लागलो म्हणजे लोकाला दिसत मग तोंड, तो नाही दिसत सुम मध्ये बुंग बुंग पळती, आवाजच नाही.
हा. हा. आरडायच काय आला एवढं? हा.
इकडे राजदूत ठाय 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 ठाय, पण राजदूत ते राजदूत, ब्रँड ते ब्रँड, राजदूत आहे मी.
हा, राहतो ताई तुम्ही नुसती बडबड बडबड चालू.
हा पण पेटून देऊ नको.
तर काय पेटून दिलं तुम्हाला?
हा पेटल्यावर इज्जत नाही राजदूत.
हा.
हा कोणाला जाऊन विचार, पहिले राजदूत सगळ्यांनी वापरलेले आहेत.
वापरले असते.
हा ब्रँड तो ब्रँड आहे.
हा.
हा पुन्हा वाटी जाशील तर मग.
हा. कोण वाटीत आहे ना तुमच्या
हा एक तर मला आता तो जीव पण कळालेला आहे किती के. अरे तुझ्या जागेवर जर मी असतो तू जर इथे चिटकली असती ना,
वाटीला असे निघून गेले असते. हा.
निघून गेलो असतो. काही नको बोलू, काही नको बोलू, तो सारखं नाही मन माझं.
मला माहिती ना किती.
मी डायरेक्ट येऊन धरला असतं तुला.
नाही नाही.
मग मेलो तर मेलो, साथ जिएंगे साथ मरेंगे, एकदा शब्द गेला गेला, असं तो म्हणे नाही.
हा, तुम्ही धरू राहिले. हा बाबा. काय?
हा काय
ए मम्मी मम्मी, मी पास झाले.
अ पास झाली?
हा.
का उपकार केला का पास झाली तर?
भाऊ पोरगी पास झाली.
अरे नंबर सांग, नंबर किती आला?
मला बाय मराठीला
यांना तर नवलच नाही बाई पोरीचं काही.
हा नवल पोरीच.
आहे ना, मराठीला A1 पडला, परत हिंदीला A2 आणि अजून इंग्रजीला A1. इतकं भारी पडले पहा ना.
हा A1 A2 A2.
अजून सांगू का?
अरे नीट सांग किती टक्के पडले?
अहो, अजून मी लहान आहे मग.
A1 A2 पाय आपल्याला येड्यात काढू राहिली, तुला कळालं का?
अहो असते तसे तुम्ही शिकले नाही ना त्याच्यामुळं.
आज त्यांच्याशी मग सांग मग. हा शिकलो नाही तर एवढं हुकलो नाही मी.
हा.
A2 A1 मला कळा ना.
आता नवीन निघलाय अभ्यास.
मग
पण अरे बाई 100 पैकी किती पडले, कितवा क्रमांकावर आली?
अहो ते नाही सांगत, अजून मी लहान आहे.
हा.
ते नाही सांगत, लहान आहे, अभ्यास नाही करायचा काय नाही, कस काय कळन? निकाल सुद्धा कळा तिला. A1 A2 A2 करू राहिली.
मग
हा आणि लय लय लेकीचा तुला लय माय पोरगी लय अभ्यास करतील, लय इंजिनियर डॉक्टर होईन, तिला टक्के सांगता ना.
तुम्हाला येतात तुम्ही पहा ना. होणारच आहे. आता त्याच्यात नसेल लिहिलं.
ते दुसरे खुशी कुठे?
ती ती घरी आहे.
तिला बोलाव, तिचे किती टक्के पडले
तिला मला नाही माहिती, तिला विचारा ना.
तिला आण बोलून.
हा.
चला ना, भाकर खायची होती ना.
हा, चला चला हो पुढे.
हा.
मॅडम.
हा.
मॅडम झाल्यात.
या इकडून तिकडे वल्लय.
नुसतं नटून खटून बसायचं.
बसायचं तुम्हीच काम करू राहिले सगळं.
नवऱ्याचं घेणं नाही, कामाचं नाही, काही नाही.
हाव ना.
अरे लोक काय गोडीत राहतात.
हा, आपल्याला जमतच नाही ते गोडीत राहायचं.
हा? आपल्याला नुसतं भांडणं, नुसतं भांडणं.
हा
अरे आईतवर गोड राहावा, आनंदाने राहावा, गोड एकमेका संग बोलावा.
हा, मी तेच सांगितले मग.
काय भरोसा आहे जिंदगीचा, काय भरोसा आहे? अरे त्यांनी पुढे लिहून ठेवलेलं आपल्याला माहितीये का?
नाही नाही.
म्हणायला 100 वर्ष आयुष्य, अरे 60-70 मध्ये झाबरेट खाऊ खाऊ मरून जातोय माणूस.
मग काय?
हा, आणि ते जाऊ दे म्हातारा होऊन आयुष्याचं सोड, पण मध्ये आधी दुखण्या भाई काही होतंय काही होतंय, अचानक माणूस मरून पडत आहे. काय येतंय संग?
काय नाही संग.
हा? आणि मग काय काम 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 काम, नवऱ्याकडे लक्ष नाही द्यायचं, काही नाही काही नाही. हो.
काम केलं तर खायला भेटन ना, का आधीच मरून जायचं?
खाया वाचून.
हा.
<laughs> खरंय म्हणा तो पण जरा माझ्याकडे लक्ष दे ना.
हा हा, म्हातारे झाले ना म्हणे काय I love you.
I love you. हे असं आहे मग तो.
काय?
म्हातारे झाले, निम्या वयाचे झाले, गोड बोलायचं आपलं काय ठरलं होतं?
हा.
लगेच म्हणजे तुला ते चालतच नाही गोड बोललेलं, नुसतं भांडायचं फक्त.
मग असं मग असं बोलत आहेत का?
अरे काय असं बोलायचं का? मग म्हातारे म्हणायची काही गरज होती का मला? मी काय तुला कोणत्या अँगलनी म्हातारा दिसलो? अरे माझ्या वर्गातले पोरांचे लग्न नाही अजून, बोल मग.
त्यांना पोरी नसते भेटल्या म्हणून राहिले तसे.
अरे मस्त पोरी भेटत होत्या त्यांना, पण ते काय म्हणते माहितीये का?
काय?
आता वयच नाही आपल्या लग्नाचं, वयच नाही. मग माझं पण नाही, पण मी केलं लग्न आणि तू लगेच मला म्हातारा केलंच.
नाही नाही. हा,
हा का?
पप्पा, मी पास झाले.
हा.
पास झाली हो खुशी पण.
वा वा वा, खुशी पास झाली.
हा.
अरे पास तर व्हायलाच पाहिजे, पण नुसतं पास नाही व्हायचं, टक्केवारी पाहिजे. टक्केवारी किती टक्के पडले, निकाल कुठं आहे तुमचा? नुसते आता तोंड घेऊन घेऊन पास झाले पास झाले, काय उपकार केला काय माझ्यावर? हा,
निकाल कुठं आहे?
निकाल घरी ठेवला.
मी एवढं खर्च करू राहिलो तुमच्या शाळेला.
घरी ठेवला का?
हा?
घरी ठेवला तिने निकाल.
पण टक्के तर सांग. ते पोरीने बी ए टू वन केलं आणि गेली निघून, म्हणजे आम्हाला कळालाच काही जस काय. किती टक्के पडले?
मराठीला A1 पडले, इंग्लिशला A2 पडले आणि हिंदीला.
ए बाय, तो मुस्कळ आणि येऊ मी आता.
आता मी काय केलं?
हे पोरीला दाब.
आता जे पडलं ते सांगू राहिली ना ती.
A1 A2. अरे टक्केवारी कळते का तुला? टक्केवारी 100 मधून 70% पडले, 65% पडले, काही आहे का नाही?
आता पहिले होते तसे निकाल, आता तसे नसतील.
असं आहे का? का
हा, असं सेम ते नाही माहिती आम्हाला.
A2 A1 म्हणजे काय, किती नेमकं किती टक्के? होय, तिला कळा ना.
अरे ती लहान आहे, तिला काय कळायचं? तुम्ही पहा ना मग घरी गेल्यावर निकाल. तुम्हाला काय कळायचंय म्हणा, सगळं इंग्लिश राहतंय.
हा, इंग्लिश राहत तर मग मला काय झालंय वाचायला?
हा
पण माणूस म्हणतो नाही, महाराष्ट्रातला आहे मी आणि महाराष्ट्रीय मराठीच बोलणार.
हा, मराठी बोलणार या इथं ना इंग्लिश.
हा हा, येईन का म्हणजे येतेच.
हा.
तुम्हाला इंग्रजीत पाहिजे.
ए, श्री म्हणतो, काय? काय कळलं का तुला?
असं काय
कळलं का? हायर इंग्लिश म्हणते त्याला.
मंत्र मारल्यावानी.
हा, मंत्र मारले म्हणे.
हा.
भूताचे मंत्र मारू राहिलो काय मी? हा, ढोंगी बाबा वाटलो काय तुला?
मग काय आहे?
काही बोलायचं. ए खुशे, अगं तिकडं काय करते, इकडे ना चल.
मी आहे ना लय कमवलो असतो, पण मला बायकोच नाही. खायचे लय वांदे, काम धंदे मोस करतो एकला, पण करून करून किती करीन बी. लय अवघड आहे रे, लय.
नाही नाही
स्वयंपाकाचं करायचं, काम करायचं म्हणलं लय हाल होते रे जीवाचे.
माझी सोडून गेली, तुला कुठून पोहतो तोंड आणि ते.
बावळटे का काय? किती चिकना दिसतोय मी अजून. दाढी जर केली ना ए, तुला काय सांगू मी. बावळट आहे का काय तू म्हणी? तू अवतार जात का माया? अरे लय पैसे कमी तुम्ही. हा, लय पैसे.
भाकरी तुकड्याची पंचायत झाली, चालन का?
आई, आई, तोंड कसं दिसत बाहेर तिचं?
तवानीची.
नाही रे, मी किती गोरा आहे, किती गोरा. पाय ना, जमन ना, जाऊ दे.
Same to same, same to same.
हा म्हण, हा म्हण.
पसंत आहे नवरदेवाला.
बरं.
अरे रे, अरे बा. भारी, भारी, चालन, चालन, हा. काय लय भारी काम केलं गं. चल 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 चल.